आपल्या मुलांना चष्मा का लागत आहे, डोळ्याचे आजार का होत आहे, चला डिटेल पाहूया या व्हिडिओमध्ये. तर लहान मुलांमध्ये सर्वात जास्त दोन प्रकारचे दृष्टीदोष आढळतात. एक म्हणजे मायोपिया. तर मायोपिया म्हणजे दूरचं नीट दिसत नाही, तर हायपरोपियामध्ये जवळचं दिसत नाही. आणि सर्वात जास्त लहान मुलांमध्ये मायोपिया होतो. बघा मायोपिया का होतो? मोबाईल, टॅबलेट, टीव्ही जवळून पाहणं, जास्त वेळ मोबाईल पाहणं, बाहेर खेळण्यासाठी न जाणं, कमी प्रकाशात वाचणं, कधी कधी प्रकाश कमी असतो तरी मुलं ट्रेस घेऊन वाचतात, पुस्तक खूप जवळ धरून वाचणं. बघा पुस्तक जर जवळ धरून वाचलं तर पंचवीस ते तीस सेंटीमीटर पेक्षा आपण कमीहून जर पुस्तक वाचलं तर आपल्या डोळ्यावरती ताण येतो, लेन्स मोठ्या होतात, डोळ्याचा आकार वाढतो. ही गोष्ट लक्षात घ्या. किंवा अनुवांशिक पण असू शकतं, जर आई वडिलांना असेल तर मुलांमध्ये ट्रान्सफर होऊ शकतो. यामध्ये डोळ्याचा आकार लांबट होतो, मोठा होतो जवळ पाहिल्यामुळं. व्हिटॅमिन ए ची कमतरता पण असल्याने होऊ शकतो. अंधारात स्क्रीन पाहणे सुद्धा डोळ्याला हानिकारक आहे. बघा शून्य ते पाच वर्षामध्ये मुलांना मायोपिया जवळजवळ आढळत नाही, म्हणजे खूप कमी असतो जर अनुवांशिक आला तरच. त्यानंतर जर पाहिलं आपण सहा ते दहा वर्षामध्ये सर्वसामान्य वया इथून होत असती सुरुवात. बघा सुरुवातीचं कारण काय, शाळा सुरू होती, मुलं पुस्तक वाचण्यास सुरुवात करतात आणि तीस सेंटीमीटर पेक्षा जवळ ठेवून बऱ्याच मुलांना वाचन करण्याची सवय असते. ही बघा ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. हे दहावीमध्ये सुद्धा सायन्समध्ये आम्ही शिकवतो. मोबाईल खूप जवळून आणि जास्त वेळ पाहणं, जवळून तर पाहणंच पाहणं पण जास्त, तुम्ही पाहिलं असेल मुलं असे खूप जवळ मोबाईल ठेवून व्हिडिओ गेम्स खेळतात, खूप हानिकारक आहे, डोळ्यांचा आकार वाढणार आहे. तर सहा ते दहा या वर्षामध्ये हा मायोपिया सुरू होतो आणि वेगाने वाढत असतो. ज्यावेळेस मुलं अकरा ते चौदा वर्षाचे होतात, डोळ्याचा आकार बदलत असल्याने जास्त वेगाने वाढतो. या ठिकाणी डोळ्याचा आकार वाढणं सुरू होतो आणि त्याला दूरचं दिसणं कमी कमी होत असतं, त्यामुळे चष्मा लागण्याचे चान्सेस वाढतात. आणि पंधरा ते अठरा वर्ष पाहिले तर वाढ कमी होते, कारण ऑलरेडी वाढलेला असतो जर दुर्लक्ष केलं तर. मग आता हे थांबवण्याचे किंवा न होण्याचे उपाय, साधे उपाय आहे, जास्त काय नाही. लहान मुलं असतील तर पुस्तक किंवा मोबाईल तीस सेंटीमीटर पेक्षा जास्त दुरून पाहायचं, दुरून पाहायचं, दुरून आपल्याला स्पष्ट दिसतं, डोळ्यावर टेन्शन येत नाही, जवळ घेसाल तर टेन्शन येईल. त्यानंतर वीस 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 चा नियम एकदम सुंदर आहे. बघा दर वीस मिनिटांनी वीस सेकंदापर्यंत वीस फुटावर अंतराची वस्तू पाहायची, समजलं, सोपा नियम आहे. त्यानंतर बघा स्क्रीन टाइमचं थोडंसं नियंत्रण होणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा दिवसातून एक ते दोन तास बाहेर खेळणं आवश्यक आहे. योग्य प्रकाशात अभ्यास गरजेचा आहे, जास्तही नको आणि कमी नको. डोळ्यांची तपासणी सुद्धा दर सहा महिन्यांनी केली पाहिजे. जर डोकं दुखत असेल, जळजळ होत असेल, डोळ्यामध्ये पाणी येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. योग्य चष्मा वापरणं पण गरजेचं आहे, नंबर पण चेक करणं वेळोवेळी, आणि जे काही आयड्रॉप्स डॉक्टरांनी दिले ते वेळेवर घेणं गरजेचं आहे. पहा हा आजार आपल्या दुर्लक्षामुळे होत असतो. लहान वयात आपण मुलांकडे लक्ष देत नाही आणि हे छोटेसे आजार मुलांमध्ये होत असतात आणि त्यांना कायमस्वरूपी चष्मा लागण्याची शक्यता असते. ही माहिती कशी वाटली नक्की सांगा, प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.